फुल एनर्जी आहे डान्स करायला आणि birthday बॉयची आणि birthday बॉयच्या भावाची पण. आज to you, happy birthday to you, happy birthday. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कल्याणला आणि कल्याणला आपला जो माझा छोटा भाचा आहे अथांग, त्याचा आज दुसरा वाढदिवस आहे. तर त्याचं सेलिब्रेशन आपण इथे करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही इथे सगळेजण जमा झालेलो आहोत आणि बाहेर सगळ्यांची तयारी चालू आहे आणि मस्त थोड्या वेळाने आपण केक कटिंग करणार आहोत, मस्त धमाल करणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला हा सांगा तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटलेला आहे. तर मंडळी मी तुम्हाला दाखवते आता आपली बाहेर काय काय तयारी चालू आहे ते. चला तर मग आपण बाहेर जाऊया.
वो तो पहले ही भागेगा, मैं काटूंगा मैं.
इथे स्वरांची तयारी चालू आहे. आता हा बघा, हा आमचा birthday बॉय आहे. हॅपी birthday अथांग, हॅपी birthday बोल, thank you बोल.
बोल thank you बोल.
रुसलाय आमचा birthday बॉय. आता birthday बॉयचा केक कापायचा बाकी आहे. सो हा आमचा मोठा स्वरांश, दोघांचे भांडणं चालू आहेत. आणि हे बघा, इथे आम्ही छान असं डेकोरेशन केलेलं आहे बर्थडेचं आणि आता थोड्या वेळाने आम्ही केक कटिंग करायला घेऊ. ते आता बर्थडेची तयारी चालू आहे.
चल सोडू, डान्स करून दाखव मला.
अथांग आमचा डान्स करणार आहे आता. अथांग डान्स करा, अथांग डान्स कर.
हे डान्स कर.
पुष्पा, पुष्पा कसा करतो? पुष्पा कसा करतो?
पुष्पा कसा करतो दाखव.
दाखव, तू दाखव बाबू.
पुष्पा कसा करतो? इथे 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 बस बस, हा बस बस, इथे बस,
आता कसा करतो पुष्पा, कसा करतो?
इथे बघ, इथे इथे.
ए मला मला
स्वरांश सगळ्यांना इथे टोप्या वाटतोय आमच्या. स्वरांश मला टोपी, टोप्या घालतोय सगळ्यांना.
अरे वा,
टोपीच घाल, टोप्या नको घालू.
झाला का? तू पण लाव.
बसल्यावर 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 आहे का? ठीक आहे.
आता birthday बॉय आमचे इथे विराजमान झालेले आहेत चेअरवरती केक कटिंग करायला. नक्की birthday कोणाचा आहे स्वरांश? तुझा आहे का अथांगचा?
माझा आहे, माझा.
ते बघ, काका आणि अथांग मॅचिंग मॅचिंग झालेत. काका आणि अथांग मॅचिंग झालेत.
सेम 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 सेम. चांगला घेऊन जा.
तुझा केक आहे? birthday कोणाचा आहे? तुझा birthday आहे? Happy birthday.
तो काय सांगतो आई? काय करायचंय आता? आता काय करायचंय काकांना सांग, काय करायचंय? काय करायचं?
काय काय ए शहाणे ए.
कसं कापायचंय? हळू कापायचंय, जोरात नाही कापायचा. जोरात नाही कापायचं. काय होणार जोरात कापलं तर?
असं बस, असं बस, असं बस.
असं बस.
सो फायनली आपला बर्थडेचा केक आलेला आहे.
हॅपी बर्थडे लावून
आता मी खाऊ हा केक? मी खाऊ? मी खाऊ?
असं ठेवू
मी कापू? मी कापू?
इकडे. हा
कापू मी?
असं ठेवू ना.
मी का कापू नये?
नाव इकडे.
मला कापू दे ना.
ते फोटो काढ, केकचे फोटो.
पप्पा कापतो, मी कापते ना.
अत्तू मी कापू का? अत्तू, ए अत्तू मी कापू.
मग काकाला कापू दे. काप. मी नको कापू, मी कापते ना. दे ना, दे ना.
ए ए,
माझा आहे, माझा आहे, माझा आहे,
मागे बस, मागे बस. स्वरांश, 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 थांब.
ए,
माझा आहे, माझं आहे,
स्वरांश, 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 स्वरांश नाही आला असं बाबू.
माझं आहे.
ते ओढणी वगैरे. हा बेटा ये आते.
मेणबत्ती आणली
कापूया, कापूया, कापूया.
ती आणलं फ्रीजवरचं.
कसं खायचं? असं खायचं. तू कसं खाणार? परत दाखव कसं खातो केक, कसं खातो, कसं खातो केक दाखव. दादा खातो केक, दादा खातो.
हे पुढे ठेव, टेबल पुढे ठेव.
ताई सुने चेहरे ठेवा ना ते.
रिंग रिंग
चल
फ्रीजवर आहे.
हो.
कुठे ठेवली?
हा थांबा.
थांब सोनू, 2 मिनिटं. थोड्या वेळाने आपण केक कटिंग केला ना, मग आवाज करायचा. मग तुम्ही डान्स करणार ना? आता तू डान्स करणार?
तोपर्यंत तू गाणं बोल स्वरांश, तू गाणं बोल ना स्वरांश.
तू डान्स करणार? मला गाणं बोलून दाखव ना आता.
ए डान्स टेबल इकडे घे.
टेबल पडेल तो.
कुठलं गाणं बोलतो तू? कुठलं गाणं बोलतो?
बाबा आहे.
बस तू छान बस.
गाणं बोलून दाखव आता.
थांब ए, थांब.
काकाला हात दे, हात दे, हात दे. काय नाही रे, मेणबत्ती हा.
काय ते हे दाखव.
उसको मॉल में ना कल लिए नहीं हो, हर चीज का कम हो गया, में लिए नहीं खेलने.
ओय, पडशील इकडं.
श्री दादा कुठे आहे? श्री दादाला बोलव,
कोणाला गेलं?
बोलव श्री दादाला, बोलव श्री दादाला, बोलव श्री दादाला.
अरे
बघू बघू काय केलंस.
पुन्हा कर, पुन्हा कर. अगं बाई, खूप प्रेम आहे दादाचं, खूप प्रेम आहे ना.
अरे बाप, तू दे दादाला दे.
आ तू दादाला पा दे.
गप बसायचं गप सोरा परत गेला.
सो आपला असा केक रेडी झालेला आहे अथांगचा.
तू मला पा दे ना, पा दे ना. Thank you.
चला आता केक कटिंग करायला घेऊया आपण. आधी औषण करूया.
अरे घे ठीक आहे.
बाहेर गेला.
मम्मी.
आता इकडे बघ, स्वराज इकडे बघ.
अरे काय पण कुठलं गाणं आहे असं ते?
आई, ते दिवा घ्या ना. आधी करा ना, आरती करा.
फॅन फॅन
आरती करा आधी तुम्ही.
हे आता इथे बघ, हे बघ, स्माइल कर.
पैसे
क्यूट स्माइल ना. अथांगची स्माइल कशी आहे?
हे आता स्वराज इथे बघा, इथे बघा.
नीट बसा.
ते ते मागे ठेवा ना, नंतर थोडा.
स्वरांश बस. लावायचं बाप्पाच आहे. लागते कुंकू आहे ते
नाही चालेल.
अथांगला आमच्या आवडत नाही ना कुंकू.
लाल नाहीये.
लागलं लागलं. हा छान छान.
दादा दादा
दादाला पण लावूया आपण, दादाला पण लावायचा.
हा काय आवाज येतो?
हे बघ, दादाला पण लावलं ना. हा
दिसत नाही, ब्लॅक बटन आहे ना तो.
ओके, हे असं.
हा गेली उसके बाद.
हम्म. हा.
तू डान्स कर.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
स्वराज केक धक्का लागेल स्वराज.
आता इकडे बघ.
मेनू हो,
आई उलट.
अरे खाली बस स्वराज, तुला नाही केक कापायला.
म्हणून साईडने ते लावून
अशा प्रकारे आपला अथांगचा औषण झालेला आहे.
हे इथे बघा.
आता ये लो ये लो.
birthday बॉय खूप शांत बसलेला आहे.
तू हे बघ, हे बघ इकडे.
वो टीवी है ना, टीवी देखेगा.
अथांग
सगळे गाणे आवाज आला म्हणून आवाज कमी तो बघतो ना, शांत बस.
हे तू
birthday बॉयच्या मम्मीची बारी आता औषण करायची.
वर मान करा, वर मान करा.
हे इकडे.
इथे बघ तू, इथे बघ.
त्याला पण लावते संपू कर. आज धिंगाणा घालेल एवढा.
भुजली का ए?
हा, हात लागला मला.
कशी भुजली?
जावा ना, उठा उठा.
वो देख रहा है उसका नशा.
वरती बघ सोनू, वरती बघ.
ए सचिन.
हॅलो. ए आता इकडे बघ, इकडे इथे इथे बघ, आंटीकडे बघ, आंटीकडे बघ.
इथे बघ तू, ये तू.
लो आ करो आ करो. ये लो ये लो, तुम भी खाओ.
ये लगा था रे, हैप्पी birthday का गाना लगा भाई.
हा, हॅपी birthday का लगा दो.
लो ताई.
हॅपी birthday आता.
अरे बस करू, तू केक कसं कापणार मग?
म्हणजे फोटो काढताय. बाबले.
हे घाल, कॅप नाही घातली तू?
अरे
कोणाला
कॅप घाल,
काढतोय? शिल्पाच्या काढतो.
कॅप घालायची ना.
पण हे
आले
तुझं ते तुझं हे.
व्हिडिओ
to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
हे इथे बघ आता, हे आता इथे बघ.
हो का?
पाव झालं नाही.
हे गाणं लागलं
birthday आहे भावाचा.
स्वराजच्या भावाचा.
नको मत तू आता. बस बस बस.
इकडे बा भाऊ, इकडे बा भाऊ, इथे बा.
लगा दो. वो तो जबान निकाल रहा है.
और काटने का उसको, और काटने.
ए बस बस बस.
बस बस.
बस झाला तुझा birthday.
एक लागला बघ, लागला बघ, केक लागला, चेअरला केक लागला.
हा, तेच ते मग काय लागलं म्हटलं, मग अशी मग आता लागलं, चमच्याचं लागलेलं वाटतं. टिश्यू का खाली ना.
टिश्यू झाले का बांध?
अरे काढून दे बोटावर.
टिश्यू रुमाल वाला ना या मग होताय.
हे साईडला.
Sorry sorry.
तो चाटतोय तो कपडा ना फालतू.
अथू झाला birthday? केक कापला तू? कापला, मला नाही दिला. आता अथांग आणि स्वराज आमचे डान्स करणार आहेत. चलो अभी डान्स, let's dance.
दाबू नको, दाबू नको.
पडेल पडेल.
डान्स कर, डान्स कर.
खुशी हटा दे तो वो हटा दे.
डान्स चाललेला आहे, फुल एनर्जी आहे डान्स करायला आणि birthday बॉयची आणि birthday बॉयच्या भावाची पण. आज काय खरं नाहीये, जेवण पूर्ण जिरलेलं आहे आणि आता भूक लागणार आहे जोरात. दोघांना पण इकडं डान्स करतायत.
कुठे चालला? इकडे इकडे.
नहीं उधर है, नीचे गया.
श्रीदादांचं आगमन झालेलं आहे.
नको चला.
जरा थांब चला.
ही लहान लहान मुलं डान्स करून थकत नाहीयेत. अथांग, अथांग इकडे बघ, इथे बघ. अथांग, ए अथांग, अरे थांब जरा, स्प्रिंग लावली आहे खाली.
ये अथांग बाय
ते बघ, बाय कर सगळ्यांना. अथांग बाय कर.
ए बाय करा, ए बाय कर.
हा birthday बॉय काय आज थांबत नाहीये, नॉनस्टॉप डान्स करतोय.
500 रुपये घे.
इथे केक डिस्ट्रीब्युशनचं काम चालू आहे.
ठीक आहे, वेफर का
आता आपण केक खाणार आहे, वेफर्स खाणार आहे. काय काय आहे? पेढा आहे, केक आहे, वेफर्स आहे.
वेफर का वेफर का. ठीक आहे, अत्तो
तिन्ही पण घे तुला.
म्हणजे केक आणि वेफर्स खा.
अत्तो.
आई
ठीक है, आ करा,
अथांग,
आ करो, आ करो, इधर आओ, आ. ठीक है अत्तू, ठीक है.
इथे अथांगला पण आमच्या वेफर्स आणि केक पाहिजे.
ए घेऊन जाईल तुला, घेऊन जाईन मी.
चला लाईनीमध्ये उभे राहा सगळ्यांनी केक आणि वेफर्स खायला.
ठीक आहे, आ करा.
इथे बाई बघा, बाई बघा कसं बोलतोय, भाईगिरी चालले.
यावेळी फोटोवर क्लिक करायचं ना, फोटोवर क्लिक करायचं नाचताना व्हिडिओ करता फोटोवर दोन्ही क्लिक करायचं. फोटो क्लिक कर नाही.
और जरासा केक टाकून देतो.
फोटो काढले.
मुझे लगा स्टार लगूंगा तो ट्रैवल की गारंटी मिल जाएगी.
फोटो काढले. आम्ही कोणीच नाही काढले.
काकी, टिकट कंफर्मेशन के लिए शक्ल.
अशा प्रकारे आपला केक कटिंग झालेला आहे, birthday झालेला आहे. जास्त कोणाला बोलवलेला ते घरचीच फॅमिली होती, पण खूप धमाल केली आणि तुम्ही बघितलं असेल की किती धमाल आलेली होती. आमचा अथांग म्हणजे त्याचे बोबडे बोल, त्याचं मस्ती करणं खूप खूप छान होतं. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.